हिंगोलीच्या वसमतमधील बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन केंद्राला लोकप्रतिनिधींचा विरोध, आमदार हेमंत पाटील यांचा आरोप. हिंगोली जिल्ह्यातील वसमत येथे प्रस्तावित असलेल्या बाळासाहेब ठाकरे हरिद्रा संशोधन केंद्राच्या कामात काही लोकप्रतिनिधी अडथळा आणत असल्याचा गंभीर आरोप माजी खासदार तथा आमदार हेमंत पाटील यांनी केला आहे. तृतीय वार्षिक सर्वसाधारण सभा आणि हळद उत्पादक शेतकरी कार्यशाळेदरम्यान माध्यमांशी बोलताना त्यांनी हे उघड केले. पाटील यांनी सांगितले की, मार्केट कमिटीच्या ताब्यात 10 वर्षे असलेल्या या जागेवर शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्याचा काही लोकप्रतिनिधींचा डाव होता. शासनाने दिलेले 10 कोटी रुपये वाया गेले आणि प्रकल्पाची जागा परत घेऊन हरिद्रा संशोधन केंद्रासाठी दिल्यानंतर विरोध सुरू झाला. याचबरोबर पाटील यांनी मित्रपक्षात अजित पवार यांनी 9 महिन्यांपासून प्रकल्पाची फाईल अडवून ठेवली आहे, असे त्यांनी म्हटले. पाटील पुढे म्हणाले, स्वतःच्या स्वार्थासाठी आणि टक्केवारीसाठी काही लोकप्रतिनिधी शेतकऱ्यांच्या व बेरोजगारांच्या पोटावर पाय देत आहेत. हा प्रकल्प पूर्ण झाल्यास किमान हजारांना रोजगार मिळू शकतो, पण काही लोक विकासाला ब्रेक लावत आहेत, असेही माध्यमांशी बोलताना आमदार हेमंत पाटील यांनी सांगितले.
कुठेतरी महाराष्ट्रामध्ये आणि स्वतः मोदी साहेबांना तुमची हळदीची चव घेतलेली आहे. इथं मोठं प्रोडक्शन आहे. आपण शेतकऱ्यांसाठी काय प्रोडक्शन?
खरं म्हणजे मागच्या 10 वर्षापासून हळद या पिकामध्ये हिंगोली जिल्हा हा पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतामध्ये एक नंबरला आहे. आज जवळपास 2 लाख एकरच्या वर हळद इथं आहे. म्हणून सातत्यपूर्ण 5 वर्ष खासदार असताना प्रयत्न करून हळद संशोधन केंद्र वसमत इथं घेतलेलं आहे. खरं म्हणजे जागा मिळवण्यापासनं तर बांधकामापर्यंत आजपर्यंत सातत्यानं स्थानिक लोकप्रतिनिधीचा इथं मोठ्या प्रमाणामध्ये हस्तक्षेप, त्रास होत आहे. आपण बघताय की मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे साहेबांनी निधी दिल्यानंतर 100 कोटीची कामं हे चालू आहेत, परंतु पुढील निधी मिळू नये यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी सातत्याने पत्रव्यवहार करतात, अर्थ खातं त्याच्याकडे असल्यामुळं अडचणी निर्माण करतात, निविदा थांबवतात. खरं म्हणजे हा प्रकल्प काय माझ्या वैयक्तिक काही घरासाठी नाही आहे, हा सर्व शेतकऱ्यांसाठी आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये होत आहे. तर त्यावेळेस त्यांनी थोडीशी भूमिका एक समजुतीची भूमिका घेतली पाहिजे. त्यांना मार्केट कमिटी मार्फत इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स काढून दुकाने विकायचे होते, तर ते दुकानं विकू शकले नाही. म्हणून सातत्यानं आता निविदा जवळपास 200 कोटी रुपयाच्या निविदा अडवलेल्या आहेत वित्त खात्यानं. मागच्या 8 महिन्यापासून पूर्ण कामं जे आहेत हे ठप्प झाल्यासारखे आहेत आणि हिंगोली जिल्ह्याला हे पाठीमागे नेण्याचं काम हे स्थानिक लोकप्रतिनिधीकडून होत आहे.
भाऊ, तर काम प्रगतीपथावर.
गोष्ट अशी आहे की त्यांना शॉपिंग कॉम्प्लेक्सेस काढायचे होते, व्यापाऱ्यांना दुकानं विकायचे होते, ते करू शकले नाही. 10 वर्ष त्यांच्याकडं मार्केट कमिटीकडं जागा गेल्या 12 वर्षापासून होती. 10 कोटी शासनाने दिलेले होते. आपण बघताय की ते 40-40 50-50 फूट झाडं वाढलेले होते, साधं झाडं काढू शकले नाही. आणि नंतर शर्तभंग झाली म्हणून शासनाने जागा परत घेतली. परत घेतल्यानंतर हळद संशोधन केंद्राला जागा दिली, तेव्हापासून त्यांचा विरोध आहे आणि आपण स्वतः काही करायचं नाही आणि दुसरं कोणी काही काम करत असेल करू द्यायचं नाही ही भावना आहे. आणि एवढं मोठं काम होत असताना मला त्याच्यामध्ये काहीतरी पर्सेंटेजचा हिस्सा मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भावना आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक पत्रव्यवहार करणं, जागोजागी तक्रारी करणं. तर अजित पवारांनी गेल्या 8-9 महिन्यापासून या संशोधन केंद्राच्या फाईल्या अडवून ठेवलेल्या आहेत. तिथल्या निविदा होऊ नये याच्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. लेखी पत्र त्यांनी तसे दिलेले आहेत, पत्र आपल्याला देण्यात येतील सगळ्यांना.
साहेब, आपल्या देशात नाव गेलं.
आणि या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी बोलणं झालं, एकनाथ शिंदे साहेबांशी बोलणं झालं, अजितदादांशी बोलणं झालंय. परंतु एका आकसपोटी या तालुक्यामध्ये होणारा एवढा मोठा प्रकल्पच मारायचा अशा पद्धतीची भूमिका जर नेते घेत असतील तर याच्या संदर्भामध्ये सभागृहामध्ये निश्चित लढू आम्ही.
मग भरती प्रक्रिया.